नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जरांगे पाटील म्हणाले, फडणवीस जातीवादी तर शरद पवारांवर विश्वास नाही, आंदोलन पुन्हा सुरू होणार. राहुल गांधींकडून बाळासाहेब ठाकरेंचे कौतुक करून दाखवा, पंतप्रधान मोदींचे महाविकास आघाडीला आवाहन. गद्दार शब्द ऐकताच मुख्यमंत्री शिंदे गाडीतून उतरत थेट नसीम खान यांच्या कार्यालयात जात विचारला जाब. शरद पवार स्वतःहूनच ईडीच्या कार्यालयात गेले, या घटनेमागे नवाब मलिकांचे डोके, अजित पवारांचा मोठा गौप्यस्फोट. उद्धव ठाकरे यांच्याकडून बाण निघून गेला, आता फक्त खान उरला, राज ठाकरे यांचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. एकनाथ शिंदे आणि माझ्याही बॅगा तपासल्या गेल्या, अजित पवारांचे विरोधकांना प्रत्युत्तर. कोणाला पण करा पण पवारांना चॅलेंज करू नका, रोहित पवारांचा राम शिंदेना इशारा, महायुतीवरही केला हल्लाबोल. आणि शरद पवारांनी राज ठाकरेंना पुन्हा डिवचले, म्हणाले काहीही बोलणे हे त्यांचे वैशिष्ट्य, त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे हीच आमची भूमिका. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सायं दैनिकाचे उपसंपादक आणि नागापूर खुर्द येथील रहिवासी चंद्रकांत साळुंके वय 44 वर्षे यांचे अपघाती निधन झाले. बीड येथील सायं दैनिक बीड सरकार येथे उपसंपादक म्हणून कार्यरत असलेले चंद्रकांत साळुंके हे शुक्रवारी सायंकाळी गावाकडे जात असताना त्यांच्या मोटारसायकलला भीषण अपघात होऊन ते गंभीर जखमी झाले होते. प्रथम त्यांना बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे रेफर करण्यात आले. मात्र मंगळवारी सकाळी उपचारादरम्यान घाटी रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मालवली. चंद्रकांत साळुंके यांच्या पश्चात आई-वडील, पत्नी, मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. त्यांच्या निधनाने गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तर त्यांच्यावर नागापूर खुर्द येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी गावातील ग्रामस्थ, अनेक पक्षाचे नेते, पत्रकार, परिसरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. साळुंके परिवाराच्या दुःखात युवा दर्पण लाईव्ह सहभागी आहे. माजलगाव मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मोहनदादा जगताप यांच्या प्रचारार्थ किल्लेधारूर शहरात पंचफुला मोहनराव जगताप व नगरसेविका राजश्री खामकर यांनी महिला भगिनींना सोबत घेत आज डोर टू डोर प्रचार करून तुतारी वाजवणारा माणूस याच चिन्हासमोरील बटन दाबून मोहनदादा जगताप यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी रोहिणी शेळके, प्रिया खामकर, शिवकन्या जगताप, पूनम जगताप, शुभमा गोंडे, आशा जाधव, दुर्गा कुरवडे, युवा नेत्या विशाखा गायकवाड यांच्यासह असंख्य महिला भगिनी यावेळी सहभागी झाल्या होत्या. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्लेधारूर.
माजलगाव मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रकाशदादा सोळंके यांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ किल्ले धारूर शहरात आज करण्यात आला. या प्रचार फेरीला मोठा प्रतिसाद मिळाला. वॉर्ड क्रमांक 1 मधील हनुमान गल्ली, नाथानगर, आझादनगर, वैजनाथ नगर आणि अशोकनगर या भागात जोरदार प्रचार करण्यात आला. या प्रचार फेरीत भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य नगराध्यक्ष डॉक्टर स्वरूपसिंह हजारी, माजी नगराध्यक्ष शेषराव फावडे, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणराव सिरसट, शिवसेना तालुका प्रमुख बाळासाहेब कुरुंद, धारूर सेवा सोसायटीचे चेअरमन बालाभाऊ जाधव, राष्ट्रवादी गटनेते सुधीर शिनगारे, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस सय्यद शाकेर, भाजपा शहराध्यक्ष दत्ताभाऊ धोत्रे, माजी नगरसेवक बाबूभाई बालाजी चव्हाण, राष्ट्रवादी शहराध्यक्ष नितीन भैया शिनगारे, भाजपा गटनेते रोहित हजारी यांच्यासह युवा नेते सचिन जाधव, गौतम भैया चव्हाण, माजी नगरसेवक शेख फशोद्दीन, परमेश्वर शिनगारे, भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष मोहन भोसले, शिवसेना शहर प्रमुख अजित शिनगारे तसेच सय्यद रजाक, गणेश सावंत, पप्पू शेटे आणि ज्ञानेश्वर शिंदे यांचीही उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आष्टी विधानसभा मतदारसंघात प्रचार शिगेला पोहोचला असून आष्टीच्या 3 मातब्बर उमेदवारांच्या विरोधात खासदार शरद पवार यांनी नवख्या व निष्ठावंत आणि स्वच्छ प्रतिमेचा कार्यकर्ता मेहबूब शेख यांना उमेदवारी दिली असून आष्टी येथील पवारांच्या सभेतील मेहबूब शेख यांचं भाषण चांगलंच व्हायरल झाले असून मेहबूब शेख हे नवखा उमेदवार नसून एक अभ्यासू व वैचारिक चेहरा म्हणजेच मेहबूब शेख अशी त्यांची संपूर्ण महाराष्ट्रात ओळख निर्माण झाली आहे. पवार साहेबांनी आष्टी मतदारसंघातील जुन्या नव्या व निष्ठावंत कार्यकर्त्यांची मोठ बांधत वज्रमूठ तयार केली आहे. तसेच माजी जिप सदस्य डॉक्टर शिवाजी राऊत, रामकृष्ण बांगर यांच्या पक्षप्रवेशाने मेहबूब शेख यांना मोठा लाभ होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. सध्या संवाद दौऱ्यानिमित्त प्रत्येक गावात मेहबूब शेख यांचे जोरदार स्वागत होत आहे. काही गावात तर त्यांना डोक्यावर घेत त्यांच्या उमेदवारीला पसंती दिली जात आहे. तर येत्या 20 तारखेला शेख यांनाच विधानसभेत पाठविणार असल्याचे आष्टी मतदारसंघातील मतदार बोलून दाखवत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, आष्टी. बीड विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीत आज अचानक दोन मोठे ट्विस्ट पाहायला मिळाले. त्यापैकी पहिला ट्विस्ट म्हणजे माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर ते काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले होते. मात्र आज अचानक जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका स्पष्ट करत त्यांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना पाठिंबा देत असल्याची घोषणा केली. त्यामुळे जयदत्त क्षीरसागर यांच्या रूपाने पुतणे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना एकादशीला पांडुरंगच पावला असे कार्यकर्त्यांकडून म्हटले जाऊ लागले आहे.
तर दुसरा मोठा ट्विस्ट म्हणजे शिवसेना बीड जिल्हा प्रमुख अनिलदादा जगताप यांनी आज दिनांक 12 नोव्हेंबर 2024 रोजी पत्रकार परिषद घेऊन शिवसेनेकडून आपल्यावर झालेल्या अन्यायाला वैतागून आपण आपल्या बीड जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा देत असल्याची अचानक घोषणा केली. त्याचसोबत बीड शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी देखील आपल्या पदाचा राजीनामा दिला असल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
एक निश्चय आज मी केलाय की इथून पुढं कुठल्याही पक्षामध्ये जायचं नाही. उद्या आमदार तर होणारच आहे, पण आमदार झाल्याशिवाय मी कुठल्याही पक्षात जाणार नाही. इथून पुढे माझा पक्ष, माझ्या मतदारसंघातली जनता आणि दुसरा जरांगे पाटील, हे एकच पक्ष माझा राहणार आहे.
जालना जिल्ह्यातील घनसावंगी मतदारसंघातील विकासाला खीळ बसली असून आता घनसावंगीचा विकास करायचा असेल तर हिकमतदादा उढाण यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिकमतदादा उढाण यांच्या प्रचारार्थ सोमवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी आयोजित सभेत मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी व्यासपीठावर खासदार हेमंत गोडसे, पोहरादेवी संस्थानाचे कबीरदास महाराज, मुरलीअण्णा चौधरी, भाजपाचे रामेश्वर भादंगे, सुनील बापू आर्दड, राष्ट्रवादीचे रवींद्र तौर, महेंद्र पवार, जयमंगल जाधव, उद्धव मरकड, उमेदवार डॉक्टर हिकमतदादा उढाण यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उमेदवार हिकमतदादा उढाण म्हणाले की, मी घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील ऊसाचे राजकारण संपवण्याचा प्रयत्न करत आहे. आपले ब्ल्यू सफायर युनिट 3 लाख मेट्रिक टन तर दुसरे युनिट 6 लाख मेट्रिक टन असा ऊस एकूण 9 लाख टन ऊस गाळप होणार असून ऊसाचे कांडके देखील शिल्लक राहणार नाही. मी बाहेरचा नसून तुमचाच आहे, म्हणून मला बळ देऊन विधानसभेत पाठवा असेही उढाण यांनी यावेळी म्हटले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.